शूज बंद केलं. बरं तू असं कर, ट्रॅक्टर घे आणि त्या 10 एकराची पट्टी ना, त्यात काकऱ्या पाळी मारून ये.
हा. चाल.
हा, लगेच जा.
जेवण करून जातो की.
नाही नाही, लगेच जा.
लगेच जा तू आता.
चल चल.
जेवण सकाळी केलं की आता एकदा परत परत जेवण करतो का?
आता तुम्ही जेवताय म्हणल्यानंतर मी पण जेवा म्हणलो होतो.
आई, मी चालल्या मैत्रिणीकडं. हा, येते, 15च मिनिटात येते.
चल.
कुठं चालली का?
अरे, त्या सायलीकडे चालले.
का बा, कुठे गेली?
अरे दीदी, कुठे चालली तू?
मैत्रिणीकडे चालले, सायलीकडे.
मैत्रिणीकडे?
हो.
अरे ऊन कसलं आहे.
अहो, उन्हाचं काय घेऊन बसले ते? आपल्याकडे एवढी मोठी गाडी आहे ना.
गाडी कोण जायची तुला मग?
हा मग.
आबा, तुम्हाला पटतं का होय? हा?
काय झालं आता?
तिला फोर व्हीलर मागितले की लगेच तिला फोर व्हीलर देतात.
हा.
मी साधी बुलेट मागतोय किती जरी तर मला बुलेट द्यायला गेले तुम्ही.
अरे लेकीचा लाड करावा लागतो, लेक दुसऱ्याच्या घरी जायची असते.
मग आम्ही काय लोकांच्या घरीत का?
अरे तू इथं आपल्याच घरी आहे ना.
अरे तुझी सगळी प्रॉपर्टी तुझीच आहे, पण तिचा लाड करू दे ना.
आपण फिरायला बोर्डाखाली बुलेट तर द्या एक.
अरे घेऊ ना, बुलेट बी घ्यायची.
घेता येईल बुलेट तुला, पण अरे मुलगी लोकांच्या घरी जायची ना, त्यामुळे तिचं लाड करणं गरजेचं आहे ना.
तर लाड करू दे ना तिचा.
उद्या भविष्यातला होणारा आमदार आहे मी.
आणि मग अरे तू बस आमदार होणार आहे, पण तू घरचाच नाही तर. हा, ती का आपल्या घरी राहायचे का?
अहो, ती जाणार आहे एक दिवस, मग तिला गाडी देऊन उपयोग काय आहे?
शांत बस.
मला गाडी द्या, मी फिरणार आहे उद्यापासून गावात, पूर्ण मतदारसंघात फिरायचंय मला. इलेक्शन आले एक वर्षावर.
अरे तुला आपण मोठी गाडी घेऊ आपण.
थांब थांब, हवेत नको जाऊ लय. लय हवेत नको जाऊ, थांब जरा.
हवेत गेल्याशिवाय आमदार होता येत नसतं काका.
सगळं गाईवर काम असतं तिचं, सगळं गाई कशाच्या गोष्टीत गाई.
जरा धीरे महेश driver.
ए ड्रायव्हर.
तो driver काय ऐक ठेवलाय असा? याला याच बघितलं का शरीर बघितलं याचं?
शांत बस ना जरा.
ए, ऐकून घे जरा थोडं.
अरे ते
त्याला ब्रेक तरी पटकन मारता येईल का एखादी इमर्जन्सीला?
अरे
अरे पायलट ड्रायव्हर आहे तो, आम्ही फिरवलाय त्याला भरपूर.
हा, पाहिलं driver विमानात उडवायचा मागच्या जन्मी.
अरे आम्ही आता उतरलो गाडीतून खाली.
काय हत्तीवाणी माणूस असतो, मग तेच ब्रेक दाबतो का? असं थोडीच आहे.
तुझ्यासारखा.
सांगा तिला, सांग, जाऊ दे.
कळतच नाही तिला काही बोललेलंच कळत.
ए असं कर, दिदीला कुठं मैत्रिणी जायचं घेऊन जा.
आणि नंतर रानात जा मग ट्रॅक्टर घेऊन.
अरे तू घेऊन जायचंय तिला, नाही का चावी द्यायची?
चालतंय.
हे
बस, तिच्या हातात गाडीची चावी दिल्यावर ती तिकडच आणि ती गाडी तिकडच.
अरे, तुझ्यापेक्षा चांगले driver आहे.
हा येते की तिला चांगली गाडी, असं का मग नाव ठेवतो रे तिला?
हा, येते.
हा.
चल जा जा जा, ये जाऊन
लायसन आहे
जा जा.
पटक्यास
खिशात तिच्या?
हा,
लवकर ये.
अरे चांगलं घेऊन लगेच घेऊन.
जातो आबा.
हा जा जा.
एक 2 तास, 3 तास, 2 तास लागतील.
येऊच नको.
चालतंय, ये.
लवकर ये, लवकर ये.
चला चला चला.
अरे येऊच नको तिकडं तुलाच.
ए चल
अहो, तुम्ही शांत बसा बरं, चला बरं.
हा ना.
ए चल चल चल,
चल.
आबा बडबड बडबड ते मागं लागतो.
बसा बसा, शांत चल.
अगं तूच लाडवलंय मम्मी.
हा तुला अडवलंय.
बसा गाडीत.
नाही नाही नाही, आज गाडीत नाही यायचं.
मग कसं जायचं?
आज तुमच्या मागं बसायचे गाडीवर, ॲव्हेंजरवर जायचं आज.
मी गाडीची चावी नाही आणली त्या गाड्या.
गाडीची चावी पाहिजे ना? हे बघा, चला. अहो घ्या, चला.
आबा ओरडतील माझ्यावरती.
नाही ओरडत मी आहे ना, चला. हो चला.
ए बड्या, काय करतो इथं? रानातलं काम सोडलंय.
जेवायला आलतो.
किती वाजले जेवायला? 11 वाजलेत ना.
मग भूक लागली का नाही मला?
हा,
भूक लागली मला.
11 वाजताच
मग
जा, ते चक्कूच्या रानातलं पाणी पाहून ये.
जातो.
जा, नंतर जेव.
बर.
जा लवकर. इथं बसला, इथं काम धंदा सोडून.
हो थांबा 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 थांबा.
काय झालं?
अहो मला कुठं सायलीकडं काय ना कुणाकडेच नाही जायचं.
मग
आपल्याला बागेत बसायचं, चिक्कूच्या आपल्याच बागेत.
आपल्याला
कुठे जायचं नव्हतं, मी फक्त आबाला सांगितलंय की मी मैत्रिणीकडे चालले. आणि तुम्हाला उगीच आणलंय का? चिक्कूच्या बागेतच बसायला आणलंय.
ठीक आहे, तुम्ही जाऊन बसून या.
मी एकटी जाऊ आणि बसून येऊ, काय वाटतं का? चला.
मी कशाला ते.
अहो बोलू ना आपण, बोलू, फक्त बोलू. मला बोलायचंय तुमच्याशी थोडस. चला चला. कुठून जायचं?
तिकडनंच तुम्ही चला, मी इकडनं येतो.
या.
बघा ना चिकू किती मस्त आलेत ना.
हा पण कच्चे तार दिले मी त्यातले.
कच्चे खाली आहेत. वरती जाऊ का मी?
नको
वरती जाते ना.
नको. आबा काय झालं ना, आबा माझ्या नावानं ओरडत त्याला.
कशाला काय आबाला सांगायचे?
तुझंच लक्ष नाही, तूच घेऊन गेला मोकार. मी तुमच्यासोबत आलोय.
आबाचं काय इथं मध्येच, मी जाते वरती.
अहो पण ज्यावेळेस मी तुमच्यासोबत असतोय सगळी जबाबदारी माझ्या हातात असते तुमची.
हा ठीक आहे, चला बसा मग. बसा, मी बसते.
बसा की तुम्ही.
एकटीच बसू का आणि तुम्ही उभा राहणार का?
बसतो मी.
अशा गप्पा मारणार? टोचते ना
तोच ते तुम्ही गादीवर झोपणारी माणसं.
इथे, खरंच टोचते. काय तिकडे तिकडे, मी इकडे सरकते आणि तुम्ही तिकडे तिकडे सरका.
अहो पण मालकीन बाई हे बरं नाही वाटत मी तुमच्यासोबत बसायचं.
शांत बसावं, इथं कोण आहे पाहायला? आणि असं पण आपलं काय दुसरं चाललंय का?
अहो नाही पण.
आणि मग छोटी छोटी रोपं पण उगवलेत, किती छान वाटते ना. बाकी काय चाललंय आयुष्यात?
काय नाही निवांत.
हा का, निवांत. अजून लाईफमध्ये काय करायचंय?
काय आपलं आहे तेच,
आहे तेच. बर ठीक आहे, चालेल, ते पण चालेल मला.
दुसरं काय करणार म्हणजे मला नाही समजलं.
म्हणजे म्हणजे काय नाही, एवढा नका लोड घेऊ हो.
मग जायचं आपण.
आता तर आलोय, 2 मिनिटं सुद्धा नाही नीट झाले.
मला काम आहे, आबांनी काम सांगितलं तर रानातले.
आबाचं बघू नंतर. काय त्याला काम उशिरा केली तरी जमतील. माझ्यासोबत आलेत, माझी जबाबदारी म्हणताय ना तुम्ही, आणि अशी जबाबदारी पार पाडणार
अहो तसं नाही हो, पण
मग?
तुम्हाला मैत्रिणीकडे जायचं होतं.
अहो जायचंय मला मैत्रिणीकड, पण नंतर जाईल ना कधीतरी, एकटी जाईल.
एकटी नका जाऊ, दादांना घेऊन जात जाऊ.
कशाला काय दादा, त्यात काय एवढं दादाला घेऊन जायचंय, तुम्हालाच घेऊन जाईन की आता रोजच आपण.
हा माझं काय नाही.
अरे तिथे काय करते इथं?
का काही नाही,
काय नाही म्हणजे ह्याला काय इथं संघ घेऊन बसली काय तू?
ए तू कशाला आला इकडे?
म्हणजे मला बारक्या पाटलाने सांगितलंय पाणी धरायला.
काल
पाणी मग करा ना तुमची कामं.
मग तू काय करते इथं?
अहो सखा भाऊ बसले हो मी.
बसली वय.
हो
मोटर चालू केली ते अर्ध पाणी दिलेलं आहे मी कालच.
तुम्ही लका दिदे काय कुठाना करून ठेवशील तू काय?
म्हणजे
अहो सखा भाऊ, मी काय कुठं ना करेल.
मग लका तू लय लाडकी आहे माझी बी, पण सका भाऊचं ऐकत जायचं जरा काय.
हो सखा भाऊ, तुमचंच ऐकते मी.
कुठं नाही करत मी आहे त्यासोबत.
आणि आबाला हे काय सांगू नका प्लीज, हे काय सांगू नका फक्त.
म्हणजे
म्हणजे काय तुम्हाला कळतंय का? थांबा तुम्ही.
मग सांगू नका म्हणजे काय चाललंय नेमकं?
चाललं काही नाहीये.
काय नाही, यांना पेरू खाय, हे चिकू खायचं होतं.
मी बघतो, मला काम सांगितलंय बारक्या पाटलांनी, मी बघतो पाण्याचं.
ठीक आहे, जावा ना तुम्ही.
मोटर चालू कर तिकडे जाऊन.
ह्यांनी कुठं काय केलंय नेमका? सका भाऊला काय लावलंय?
देवा,
तात्याला बी कळत नाही नेमकं या बेवड्यालाच काम सांगते.
हे आबाला ना सांगणार हो.
सांगितलं सांगितलं
सांगितलं सांगितलं हो, ते पण खरंय. सांगितलं सांगितलं, मला काय करायचंय, मी सांगेल काहीतरी.
कुठं मी काहीतरी मैत्रिणीकडे जायचं होतं, तुम्हाला दमाला बागत बसलो.
चिकू खायचे होते.
हा
हा ते पण खरं. बाकी अजून सांगा की मीच बोलते एकटी.
चिकू आणू का तुम्हाला?
नाही नाही, चिकू आहेत की घरी, रोजच खाते, त्यात काय. आज बागेत आलोय,
चला ना जाऊ. मला कसं तर वाटायला लागलं या साक्याने एक नाही बोंब पडली घरात जाऊन मग जे झालं.
काय होणार आहे ते आपल्या ऐकण्यात आहे. आता सांगितलंय ना त्यांना,
अहो नाही, ती बेवडं नाही शान.
नाही सांगणार मी, सांगते ना, नाही सांगणार ते.
चला की.
लगेच चला. अहो अजून आपल्याला बोलायचंय, अजून मला चांगलं बोलायचंय, विचारायचंय.
काय काय
काय चला असं म्हटल्यावर
चला.
लगेच चला.
तुम्हीच म्हणले की चला आता.
ठीक आहे चला.
का गाडी तिकडे लावली.
हा तिकडच चाललोय ना.
आईला शुभांजली दिदी ह्या driver सोबत इथं बसली, काय पोरगी नादावली का काय? मला तर आता जाऊन सांगावं लागेल बारक्या पाटलाला, नाही तर भैया साहेबाला सांगतो जाऊन. मोकार पोरगी राव लहानाची मोठी सांभाळली मी, काय कुठं झाल्यावर कोण बघायचंय. जातो आता सांगतो मी जाऊन अन भाऊसाहेबाला, नाही दम निघायचा.
आईला ये ना इथंच आहे. काय ॲव्हेंजर कुठे आहे माझी? आईला बुलेट तर देत नाही, तर ॲव्हेंजर कोण घेऊन गेलाय आता? हा, मम्मीची तर गाडी आहे इथं, आणि मग ॲव्हेंजर कुठे गेली? मागं लावली काय? नाही, पण मी काल इथंच लावली होती. चावी सापडना, काय गोंधळ चाललाय? त्या इनोव्हाची चावी नाही, या ॲव्हेंजरची चावी नाही. कुठं लावून लावतात काय माहित गाड्या. काय लावलंय, काय टिंगल चालली, गाड्या काय भोयल्यात माझ्या.
हो हो भैया साहेब,
त्याच्या आईला आलं बोय.
कुठे चालले तुम्ही?
ए, तुला काय करायचं रे? कुठे चाललेत तुम्ही? तू कोण विचारणार मला?
कुठे चालले म्हणजे मला काहीतरी सांगायचंय तुम्हाला. काय झालंय आहे का माहिती?
गप रे, नको डोकं खाऊ माझं. जा जाऊन पेट बस कुठतरी.
अहो इथं काय झालंय आणि तुमचं काय पियत म्हणजे काय झालंय म्हणजे आपली दीदी शुभांजली दीदी आणि तो ड्रायव्हर आहे का आपला, यांना मी आता आपल्या चिक्कूच्या रानात बघितले दोघांना.
अरे काय झालंय? ए ए ए पेताड, तुला कळतंय का तू काय बोलतोय, कोणाबद्दल बोलतोय? अरे पाटील घराण्याची लेक आहे ते.
मग हाय की आम्ही काय एवढी होती तेव्हा सांभाळलंय, आम्हाला कळा ना वय.
खरं बोलतोय का तू?
मग
हे जर खोटं असेल ना तर तिचे तंगडे नंतर तोडील, पहिले तुझेच तोडील बघ.
भैया मी या डोळ्याने बघितले राव, खाचाड झाली माझी पारण.
बरं एक काम कर, तुझा संध्याकाळी पैसे नाही घरी
येतो.
त्याला ड्रायव्हर चिकूच्या बागेत नाही, कुठं गेली काय माहित सकाळी धरणं बिनलाजी कुठची. आबा, हो आबा, बाहेर या.
का रे, काय झालं?
पोरगी कुठे?
पोरगी मैत्रिणीकडे गेली ना.
कोणत्या मैत्रिणीकडे गेली?
हा,
अरे मला म्हणले मैत्रिणीकडे जायचंय ना.
कोणती गाडी घेऊन गेली?
मोठी गाडी घेऊन गेली.
इनोवा. इनोवा इथं हो का तुमच्या डोळ्यासमोर?
अरे देवा, इथे गाडी तर इथंच आहे.
आणि माझी गाडी कुठे आहे? ॲव्हेंजर.
ड्रायव्हर कुठे?
ड्रायव्हर आता मला काय माहित ड्रायव्हर कुठे आहे.
गाडी ते मला ड्रायव्हर कुठे?
अहो साख्या सांगत होता मला आता चिकूच्या बागेत बसली होती म्हणून ड्रायव्हरला घेऊन. तुमचा तो काय नाव त्याचं, त्यो काय नाव आहे त्याचं ड्रायव्हरचं तुझ्या?
काय
ए, अरे नीट बोल जरा, नीट बोल, काय झालंय काय सांग ना.
अरे काका तपली तिथी त्या ड्रायव्हरला घेऊन बसली होती चिकूच्या बागेत.
काय ननंदबाई चिकूच्या बागेत बसले त्यांना घेऊन,
आणि मग
आणि ते तर म्हणले कॉलेजला.
अरे अरे 15 वर्षापासून ड्रायव्हर आहे आपल्याकडे तो.
अहो दीड दमडीचा ड्रायव्हर तुमचा, त्याला काढून टाका काढून टाका सांगत होतो, ऐकतलंच नाही तुम्ही माझं.
दादासाहेब, विश्वास बसतोय डोळ्यावर?
हा. अरे ड्रायव्हर तसं नाही रे तो.
तसा नाही, त्याला माझ्या समोर हजर करा. नाही नाही, मी आहे ना आता आपले सगळे पोरं घेऊन जातो आणि त्याचं तंगडच तोडतो, त्याला जित्ताच ठेवत नाही आता.
अरे भैया, तसं नाही करायचं. कोणती गोष्ट करायची असेल ना तर डोकं शांत ठेवून ती गोष्ट करायची असते.
अहो आबा, मला तुमचं आहे ना हेच कळत नाही. तिच्यावर काय आलं ना तुम्ही प्रत्येक गोष्ट मावाळकीने घेतायत. हेच चालत आलंय घरात आजपर्यंत, त्यामुळे ती जास्त शेफारली आहे.
अरे तसं नसतं, आपण इज्जतवान माणसं आहेत, काट्याने काटा काढायचा असतो.
आणि हे बघा, तिची पोरीची जाते, उगाच इकडं तिकडं झालं तर परत तिला स्थळ बीळ नाही आलं तर मग काय करायचं आपण?
बघा, तुम्हाला आहे ना काय करायचं ते करा, मला काहीच विचारू नका.
हो पण
भैया.
चल.
हा, अरे बापरे. बाकी मस्त. किती दिवस झाला आपण भेटत नाही, काय नाही काय नाही.
अगं, कामात नाही टाइम भेटत मला.
अरे असं असतंय का? येते मी भेटायला. हम्म. नक्की ये, वाट पाहते मी. हा.
तू फोन कर, मी येतो.
ठीक आहे, आणि जेवण कर पहिलं. हम्म? ठीक आहे, चला ठेवू का आता? हा हा.
ओय, काय झालं नेमकं?
तू चल रे, ए फाडखाऊ.
काय झालं? काय केलं? काय केलं? हा? काय केलं?
अहो पण भैया, मी काय केलंय?
उठ उठ फाडखाऊ, उठ उठ. हं? काय केलंय? सोड रे, तू सोड, तू सोड.
नाही नाही, तुझं सांगा ते त्याला काय म्हणणं आहे.
हं?
वाक्य बोल तुझं, त्याला सांग.
मी काय केलंय मला?
काय केलं सांगा त्याला.
फाडव्या, हं? आमच्याच तुकड्यावर चुकतो पण आमचेच ठासतो फेंचोत. हा,
अहो पण बाई,
जित्ता सोडणार नाही तुला जित्ता.
मी काय केलंय?
इकडे हे. आणा तुम्ही.
फाडव्या. हा?
असा पिघून टाक रे पहिलवाने आमचा काय कुस्त्या कुठं खेळतोय हा?
अरे हं?
झालं मरण नाही ती.
माझ्या बहिणीवर डोळा टाकतो फाड्या. हं?
तुमचा भैया
हं?
मरण.
माझ्या बहिणीवर
त्याला आता समजलंय, समजलंय त्याला.
हा.
फाडखाव.
जीव किती बोलतो, किती करतो किती.
गावात निघायचं, माझ्या गावात ना परत दिसलं नाही पाहिजे इथं. जिवंत सोडणार नाही, नाही तर तुला.
आजूबाजूला फिरकाय सुद्धा नाही इथं.
चल, तुझे माय बाप आणि बहीण भाऊ सगळे घेऊन निघायचे इथून, चल.
पळ.
आता तरी एक टाकड्यावर चाललाय, परत दुसरं बी कापून टाकू.
हम्म. अरे याला असं सोडून जमणार नाही बरं का.
ए थांब रे.
घ्या त्याला,
घरी घ्या त्याला, घरी.
घे. न्यायचं ना आता. कसं पाय वलगडतोय का काय होते?
तुम्ही तर लय निवांत बसत, मला नको नको झालंय जीवाला माझ्या. ते पोरीने काय उद्योग केलाय काय, ती सुनबाई काय सांगती बघा की तुम्ही ती.
काय झालंय पण?
आता काय झालंय आता काय माहिती, ती सांगते आता मग तिला आता बघा आली.
आबा आबा, ते शुभांजली ना वरती टेरेसवर आहे ना कोणाशी तरी गुलू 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 बोलतीये हो.
बघा हे असं आहे.
आणि ना आज आहे ना त्यांचं भेटायचं बी ठरलंय.
या कार्टीने नको नको केलं आबासाहेब.
दीदीच
काय वैताग आणलाय नुसता, आता काय करावं
अहो काटे नको नको केलंय, पण हिचं लक्ष द्यायला नको का?
आता. लक्ष नाही, पण लक्ष तरी काय,
आपण काय एक काम बघायचं का? गावगाडा पाहायचा का शेतातला पाहायचं का काय पाहिजे?
आहे ना, वहिनीने लक्ष द्यायला पाहिजे ना तिच्याकडे.
हिचं लक्ष नाही का हिचं? हा,
अहो लक्ष देते की मग आता ते सगळंच लक्ष द्यायचं का? आता फोनवर मैत्रिणी सगळं बोलत असल्यावर मी तरी काय करणार?
मी तर आधीच म्हटलं होतं लक्ष द्या म्हणून, तुम्ही ऐकतच नाही. बाई ग, हे काय प्रकार? काय झालं हो?
काय झालं म्हणजे? आणलाय उचलून त्याला, चार ठोके टाकलेत.
धरून आणलाय त्याला.
आली का नाही अक्कल आता तरी? ए खडव्या,
अजून ठेसा याला.
अरे बाई त्याला कशाला मारतो? आपली काठी कुठे?
आपली कुठे गेली काय ना वे, आण तिला बोलून आण तू,
ए काय झालं सांग
शुभांजली,
आण बोलून.
बरोबर.
शुभांजली,
ए आता काय रडतो? नाटक नको करू माझ्या बापासमोर.
अरे लहानाचा मोठा केला तुला, पोटा पाण्याला लावलं ना आमच्या इथे ही करतो.
अरे इतके दिवस तू आमचं नीट खाल्लं.
काय झालंय?
काय झालं काय झालं? हा, ह्याच्याशी गुलू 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 चालला असतं ना तुझं दररोजच.
कोणाशी?
ह्याच्याशी दररोज बघते मी
अगं पण मैत्रिणी सगळं बोलत असन.
माझा काय संबंध?
फोनवर तुला. वा ग वा, करून सोडून म्हणती ह्याच्याशी माझा काय संबंध?
अगं पण तू किती ही करती थोडा, तूच सगळा बोबाटा करती का अगोदर.
काय झालंय आबा?
अरे अरे ही काय सांगते?
पोपट नाही करायचं तर काय करायचं मग? मी आपल्या घरातली इज्जत लपवायचं बघते, पण ही तर चौट्यावर चालती.
काय बोलती तू असं करती, किती उबर ही करती तू.
ए थांब, दादासाहेब मोबाईल चेक करा.
हा, मोबाईल चेक करा.
कुठे तुझा मोबाईल?
आणि खरं आहे ना सासूबाई, तुमचं लक्ष असायला पाहिजे लेकीवरती.
आहे ना. अहो अगं बाई लक्ष आहे मग तुझं तर लक्ष तर लय बारीक आहे तिच्यावर.
जसं तुम्ही अगं बाई, मग तुमचं कसं माझ्या बारीक तेल घालून डोळ्यात लक्ष असतं
हा
ए तुमचं ऐकायचंय का हे
तसं तुमचं.
अरे अरे तुमचं बघायचं का हे बघायचं
मिटवायचंय का काय करायचंय?
ही अशी सून करून आणली, तिने
आता?
याचं काय करायचं?
डोकं खाल्लंय नुसतं माझं.
अरे माझं काय झालं?
आता तू बायकोला दापीत जा.
याचा तुझा संबंध आहे का?
काय संबंध त्यांचा माझा?
हाणायचं त्याला अजून.
अहो आहे की मग संबंध.
ए ए तू शांत राहा ना जरा,
आता हे मध्ये संबंध आहे.
हा ना, किती बडबड करती ही, हिचाच किती काल बाई.
लहान तोंडी मोठा घास घेती.
हा
बरोबर आहे ना, तोंडाशी घासा आलं सगळे नाही नाहीच म्हणतात.
नाही पण माझ्या लेकीला तुला सवयच लागली तिला, तुला येड्यात काढायची.
अहो पण तुमची लेक वरती जाऊन गुलू गुलू करते.
अरे पण तुला हरामखोर लाज वाटली पाहिजे तुला.
हा गुलू गुलू करती.
शांत शांत.
काहीच नाही.
अरे पण तुला लाज वाटली पाहिजे. तुला आम्ही लका घरातल्या लहान लेकरासारखं सांभाळा तुला आम्ही, आणि तू आमच्या घरात ओतला का?
ज्या घराचं मीठ खातो त्याच घरात थुकतो का रे?
आबा काय झाले तेच नाही माहिती मला.
काय माहिती नाही म्हणजे?
चेक करा मोबाईल.
आता ही काय सांगते काय माहित नाही म्हणतो.
मग किती भोळेपणाचं नाटक
तू बी काय कुणा संग बोलत होती गं? ही सारखीच माझ्या संग तक्रार करते माझ्या संग.
अगं नंदिनी सोबत बोलत होते मी.
बाई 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 बाई, बघा कशी खोटं बोलते आता. नंदिनी सोबत बोलते.
आणि मोबाईल इकडं.
हा, मोबाईल चेक करा.
मोबाईल कर
मोबाईल करा,
काय सांगू तुम्हाला, डोळ्यांनी पाहिलं.
चेक. चेक कर मोबाईल तो कुणा संग बोलते चेक कर.
शांत बस आता होईल ना?
काय गोंधळ चाललाय तुमचा?
आता काय गोंधळ सांगा तुम्हाला, आमच्या घरातला गोंधळ काय सांगा तुम्हाला?
लय गोंधळ आहे.
बाया याचा मोबाईल बघ, याचा मोबाईल बघ.
मोबाईल बघ तू.
झालंय काय, झालंय काय नेमकं?
अहो काय ही ना ही म्हणती ही कुणा संग तरी बोलती, ही ती त्या संग बोलती.
झालंय काय? मोबाईल
त्याला आणलंय हानी.
घेतला ना मोबाईल?
नंदिनी, नंदिनीच आहे, नंदिनीचा. पहा तो का पहा.
हे बघा.
किती वेळ झाला तू
तिला कॉल करून सुद्धा विचारा.
किती वेळ झालं? किती वेळ झालं?
पाहिलं?
हिने नसते ना.
मगाशी पाहिलं.
किती मिनिट? 10 मिनिटं, 15 मिनिटं.
अरे मग ते नंदिनी संगच बोलत आहे. इकडं मोबाईल तुझा.
बघा घ्या, बघा सून आणि ते लेक असे लेक आहे सून आहे.
ए ए आणि मग त्या दिवशी
तुझा मोबाईल आहे ना फिट
घेऊ नाही जळत्यात माझ्या पुरीवर जळत्यात हे.
ही आई संग बोलत होतो.
तुम्ही थांबा एक मिनिट.
ही जळत्यात.
तुमचा काहीतरी गैरसमज झाला.
हा.
अरे काय
हे ह्यो कोणा संग बोलत होता?
त्याच्या आई संग बोलतोय 5 मिनिटापूर्वी. त्याच टायमिंगला ही पोरगी तिच्या मैत्रिणी संग बोलत होती.
गैरसमज नाही, ही जळत्यात माझ्या पुरीवर, जळत्यात ही.
तुला कोणी सांगितलं भैया?
अहो अहो सकाळी सांगितलं त्या दिवशी.
तू पाहिलं का? अरे त्या पेटाऱ्याच्या काय नादी लागत होतो तू?
अहो, चिकूच्या बागेत बसले होते, माझी गाडी पण नव्हती तिथे ॲव्हेंजर.
बरोबर.
अरे गाडी नव्हती पण ती मैत्रिणीकडे गेलती ना.
एक मिनिट.
मग चिकूच्या बागेत काय करत होती तुम्ही?
गेलती का तुम्ही?
हिचा गैरसमज झाला काहीतरी यांचा.
हे सुनबाईचा गैरसमज झालाय.
ते काय झालं ना ते
सुनबाई नाही, तुम्ही डोक्यावर बसवली सुनबाई.
ठेव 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 चाललंय तुझं. कशाला गेली चिकूच्या बागेत?
मी आम्ही दोघं गेलतो बोलायला. बोलायला म्हणजे आम्ही मैत्री करायला गेलतो.
मैत्री?
हो, हे सगळे त्यांना दबावाखाली ठेवतात, तुम्ही त्याला दबावाखाली ठेवताय. त्यांनी मन कोणासोबत मोकळं करायचं?
अरे तो आपला गडी येतो.
गडी आहे पण त्यांनी त्याला पण मन आहे ना, त्यांनी कोणासोबत मन मोकळं करायचं?
पण ती बी आपल्या घरातला सदस्य मानतोच ना आपण.
फक्त तो सदस्य आहे ना.
पुढं
मग काय तो काय ठोका घेतलाय का सगळ्यांचं मन मोकळं तुझ्या पशीच करायचं ते?
अरे तुला ना तुझं.
अरे तुझं तोंड थांब, तू थांब जरा, तू थांब, आम्हाला पाहून दे काहीतरी थोडं वेगळं पाहून दे यांच्याकडे काय झालं ते.
ही ना मला बोलून देत नाही, तुम्हाला सुद्धा बोलून देणार ती. ही दररोज तर मला बोलून देत नाही ती, शब्द बी
समाजात वागवतो, उठतो बसतो, जरा खात्री करायची ना.
अरे भैया सगळ्या गोष्टी तू तरी पाच जातो थोड्या.
दुसऱ्याच्या लेकराला हा बदा बदा हानी तो, बायकोचं ऐकतो.
पोरग.
अहो पण आपल्या घराला शोभत का ही नोकरी सोबत बागेत बसली बोलत?
अरे आम्ही नोकरा संग जात नाही का फिरायला?
हा?
अहो, बरोबर आहे तिचं. अहो,
त्याच्या गाडीत तर लय जातात, तो चालतो गाडी म्हणल्यावर. मग?
पोरी सोरींचं काय काम आहे त्यासोबत?
ती गाडी घेऊन जाणार होती का? आम्ही सोडायला लावलो होतं ना तिला.
मला चिक्कू खायचे होते म्हणून त्यांना घेऊन गेलते, माझ्या हाईट नव्हती पुरत
समजून सांगायचं ना, लक्षात आलं.
अगं मग तुझ्या भावाला सांगायचं, त्यांनी आणून दिले असते चिकू तुला.
ही ना ही अशी
खरी खरी खरी
किती चाड्या लावतेस
हा, ही चाड्या लावती नुसत्या.
बरोबर आहे ना?
ए, हे पोरी गप. स्वतःच्या घरातली इज्जत तुम्ही चव ठेवा नाही निघाला.
नुसत्या चाड्या लावती. ही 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 दोघं
तुम्हाला काय?
अहो,
म्हणजे देखो ना, ही आपलं देखो ना त्यांना.
तुम्हाला आहे ना, माझ्याच बायकोची चुकी दिसेल.
हा, माझ्याच बायकोची चुकी दिसल.
तुमची पोरगी काय चुकते ना, ते दिसणार नाही तिला.
अरे पण आता आता कसं झालं?
बायकोचा बैल.
हा?
दीदी म्हणली तसं झालं ना, तू बायकोचा बैलच झाला ना.
गावभर करायचं काय बोबाटा आमचा गावभर?
हम्म?
होय, तुझ्या गावाला बरं लागलं असतं.
आता गेले ना ते दोघं सांगतील ना आता गावभर माझं.
हा? हिला बरं लागलं असतं का मग?
हे विश्वास आहेत माझे, ते काही
विश्वास.
अरे आपलं पाटील घराणा आहे आपला, आपली इज्जत चावडू मांडायची का वर पुढं?
घरातले प्रश्न रस्त्यावर.
ए, जा जा रे.
ए पळ.
जा रे, बायकोचं ऐकलं धुपटीत आणलं त्याला इथं. आधी बघायचं तरी.
पाटलाच्या घरातला गोंधळ रस्त्यावर ऐकायला येतोय म्हणजे मलाच प्रश्न पडला काय
पाटील चावडी मिठीत आणि हे चावडी घरातलं चावडी न्यायला लागले.
तू काय चल घरात.
हा चला चल घरी, चल घरात.
चला.
नका बुवा आवाज वाटा करू.
काही गरज नाही, चल.
गेली लगेच कशी गेली बघितलं ना आबा?
अहो हिनी नको नको केलंय.
जाऊन दे,
कुठं पुढं या जरा.
अहो पण हिनी नको हिनी नको नको केलंय ना.
जरा थोडं जरा थोडं असं नको.
बघायचं काम पोरीकडे
तुला काय पाहिजे असलं ना, तुला काय हवं नवं ते आम्हाला सांगायचं.
अहो मला काहीच नकोय.
अरे मग ही चकूच्या बागेत गेली, चकू आणायला गेली, मग गैरसमज झालाच ना.
काहीच नकोय.
चला चला चला
सांगतो सांगतो तुम्ही या.
हा.
गाडी घेऊन द्या.
चला.
फक्त गाडी घेऊन द्या, गाडीसाठी त्याचे कुठं
चला आपलं लोकात नका बोबाटा करू.
चला. चला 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 घरात.
घरात बोलू आपलं.
आबा.
कोण आलं?
का रे?
तुमच्या
हे काय?
यापुढे मी नाही काम करणार.
का?
गरीबावर चालले होते जिथं जाईल तिथं.
अरे बायाचं काम होतं त्याचं, बायाने सांगितलं जी झाले घटना, मला तुला विश्वास आहे तुझ्यावर माझा. तू 5 वर्ष झालं माझ्याकडे कामाला आहे, तू कसा काम करतो माझा विश्वास आहे तुझ्यावर. ह्याच्यावर राहू दे, शांत हो, ह्याच्यावर राहून तुझ्याकडे.
ट्रॅक्टर रानात सोडून ये.
आणि ट्रॅक्टर राहणार सोडून जातो. जा.
जा.
आबा करत माझी काय
जा जातो, जा, सगळं कळलं मला. जा जातो, माफ केलं जा.
चला चला बस.